नमस्कार मैत्रिणींनो, the soul of life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत 6 बदल करण्यात आलेले आहेत. तर ते आता आपण बघूया की विवाहित महिलांना यामध्ये दिलासा दिलेला आहे. तर त्याबाबत आपण अपडेट घेऊया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगली चर्चा होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभ रीतीने शक्य व्हावं म्हणून नियमात अधिकाधिक शिथिलता आणण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीने 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आशा स्वयंसेविका ज्या आहेत त्यांच्यासाठी अनुदान योजना राबवण्यात येणार आहे. त्यानुसार ऑन ड्युटी असताना जर आशा सेविकांचा अपघात किंवा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना 10 लाखाची तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाखांची मदत देण्यात येणार आहे. यासह आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सादरीकरणही करण्यात आलं आहे. यावेळी राज्यात ही योजना राबवताना पारदर्शकता आणि सर्वाधिक महिलांना याचा लाभ होण्यासाठी योजना सुलभ करण्यावर आणखी काम करण्याचे बजावण्यात आले आहे. त्यानुसार योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम तर काही अटी व शर्तीमध्ये बदल करून शिथिलता करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगलीच चर्चा होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभ रीतीने शक्य व्हावं म्हणून नियमात अनेक शिथिलता आणण्यात आली आहे. मात्र अद्यापही काही तांत्रिक अडचणी असल्याने किंवा कागदोपत्रांची पूर्ततांच्या अनुषंगाने बदल सुचवण्यात येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेत आणखी शिथिलता आणण्यात आली आहे. त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत साधारण 6 नवीन नियम व अटी आणि शर्ती यांची पूर्तता करण्यात आलेली आहे. त्यानुसार लवकरच शासन निर्णय काढून ते लागूही करण्यात येईल. दरम्यान आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचा निर्णय म्हणजे नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसल्यास त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. तर आता आपण बघणार आहोत की मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम आणि अटी कोणकोणत्या आहेत. 1 नंबर आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे.
2 नंबर आहे, एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. 3 नंबर आहे, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. 4, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. 5 नंबर आहे, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाईल. 6 नंबर आहे, OTPचा कालावधी 10 मिनिटाचा करण्यात यावा. दरम्यान या अंमलबजावणीसाठी इतिवृत्तांची वाट न पाहता तत्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी, असा निर्णय आजच्या बैठकीत झाला. तर 15 ते 19 ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रांमध्ये शिथिलता आणली आहे. त्यात आणखी शिथिलता आता ग्रामस्तरावरील समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करण्यात येणार आहे. तर 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून 2 महिन्यांची रक्कम 3000 रुपये बँक खात्यात जमा होणार आहे. तर महिलांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही सर्व कागदपत्रांची पूर्तता करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, जेणेकरून बाकीच्या ज्या आपल्या महिला आहेत त्यांना ही माहिती मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.